स्त्री किंवा महिला मग ती कोणत्याही समाजातील असो वा देशातील, तिच्या पदरी कोणती कामे असावी हे पूर्वीच्या काळात तिच्या जन्माच्या वेळेसच निश्चित होत होते. मात्र आज काळ बदलला, तरी तिच्या या भूमिकेकडे एका विशिष्ट चष्म्यातूनच पाहिले जाते. मग ती स्त्री ही आपली आई का असेना, संशोधकांनीही तिला त्याच भूमिकेत पाहिले. मात्र आता काळ बदलला असून समाजातील महिला कुठल्याही क्षेत्रात मागे नाही, तरी पण आज समाजात असंघटित महिला कामगारांची संख्या मोठी असून त्यांना संघटित करण्याचे काम आज आपल्या नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील कामगार संघटनेच्या अध्यक्षा सौ सुनीता कुलकर्णी गेल्या पंधरा वर्षापासून हे काम करत आहेत. असंघटित महिला व पुरुष कामगारांच्या हक्कांसाठी त्या लढा देत आहेत. देशभरात होणारे आंदोलने, चळवळी यांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असून कामगारांच्या विविध मागण्या त्या सरकारपुढे मांडण्याचे काम करत आहेत. तसेच कामगारांसाठी असलेल्या विविध शासकीय योजनांचा लाभ त्या त्यांना मिळवून देत असून आज हजारो शहरी व ग्रामीण भागातील कामगारांच्या जीवनात बदल झाला आहे. म्हणूनच त्यांच्या या कार्याला माय मंचचा लाल सलाम.
नमस्कार, मी हरिप्रिया. माय मंचच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी खूप खूप स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला, ज्यांचं नाव आहे सौ सुनीता कुलकर्णी. सौ सुनीता कुलकर्णी ह्या नाशिक जिल्हा तथा मालेगाव तालुक्यातील कामगार संघटनेच्या अध्यक्षा म्हणून ओळखल्या जातात. बोलूयात त्यांच्याशी. नमस्कार, माय मंचच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद ताई. सर्व माय मंचांना पण माझा धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असेल, तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं आणि तुमचा शैक्षणिक प्रवास काय आहे ते आम्हाला जाणून घ्या घ्यायला आवडेल.
बोला. नक्कीच, का नाही. या मायमंचावर आज आपली मुलाखत घेत आहेत तुम्ही आमचं. आज आम्ही असंघटित क्षेत्रामध्ये काम करतो आणि ह्या संदर्भात तर माझं भाग्यच असेल की मायमंचाला कुठंतरी माझी आठवण आली आहे, त्यामुळे तिचं पुन्हा एकदा त्यांचं धन्यवाद. आणि माझं शैक्षणिक म्हटलं तर मी डबल ग्रॅज्युएट आहे आणि मी सायन्ससुद्धा एकदा केलं आहे, नंतर राज्यशास्त्रातून एकदा केलं आहे आणि नंतर माझं बालपण हे सोलापूर जिल्ह्यात गेलं आहे आणि मी अक्कलकोट या ठिकाणची रहिवासी आहे.
बर.
माझं कॉलेज अक्कलकोटला झालं. नंतर मी मालेगावच्या कॉलेजला आली. मी मालेगावच्या एम ए जी कॉलेजमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं आणि अजूनही माझं शिक्षण चालू आहे या क्षेत्रामध्ये. आणि असं मला वाटतं की माझ्या असे माझा प्रवास तुम्ही विचारला आहे आणि माझा प्रवास असा होता, ॲक्च्युली एक खडतर प्रवास होता. त्या काळातली दुर्दशा पाहणं किंवा गरिबी पाहणं, या त्या काळात एवढं नव्हतं जे गव्हर्मेंट सर्व्हिसला जे आज पेमेंट्स मिळतात, मुलं जे हायफायमध्ये करतात, त्यावेळेस हे नव्हतं.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेस तडाजोडीचं तडजोडीचं जीवनामध्ये आम्ही ते शिक्षण करता. त्यावेळेस माझं बघितलं तर माझं घरामध्ये आम्ही तीन बहिणी, मला एक भाऊ आहे. माझे वडील एस टी महामंडळाचे कार्य कार्यरत होते आणि आई एक गृहिणी आहे.
बर.
आणि अशा वेळेस घरातली परिस्थिती थोडी मारामारीचीच असल्यामुळे दगदगीत हे शिक्षण करत अजूनही शिक्षण पात्रामध्ये आम्ही शिक्षणच घेतो आहे आणि अशा पद्धतीने आमचा प्रवास हा या क्षेत्रात सुरू झाला.
नक्कीच. म्हणजे तुम एकंदरीत तुमचा प्रवास हा खूप खडतर होता, शैक्षणिक असो किंवा खूप खूप धन्यवाद ताई.
येस येस
तुम्ही या क्षेत्रात कधीपासून काम करत आहात?
या क्षेत्रात मी दोन हजार आठपासून थोडीशी मी वाचनालयामध्ये कार्यरत होती, ग्रंथपाल होती आणि काही पुस्तकं मी वाचायची. आणि या ग्रंथामध्ये कधी कधी मोलकरीण काय असते, सामाजिक दर्जेमध्ये असलेले श्रमिक एरिया काय असतो, श्रम एरियामध्ये असलेले लोक रोजगारीला कसं जातात, त्यावेळेस थोडंसं असं काहीतरी वाचनामध्ये यायचं ग्रंथामधून.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेस उत्तम कांबळेंच्या पुस्तकांचा फार जोर चालू होता.
बरोबर. वा.
या ग्रंथामध्ये त्यावेळेस आम्ही हे घरेलू कामगारबद्दल थोडंसं ऐकलेलं होतं, डोमेस्टिक worker काय असतं.
बरोबर.
आणि मग असं वाटलं आपण एवढं करतोय जगापुढे. आणि ज्यावेळेस मी स्कूलमध्ये होते आणि स्कूलमध्ये असताना काही गरिबी जे एम्प्लॉई यायचे, काही त्यांची परिस्थिती चांगली नसेल तर कधी त्यांची इंटरव्ह्यू नापास व्हायचे, टॅलेंट असूनही माणूस घरी जायचं. मग अशा वेळेस डोक्यात असं आलं दोन हजार अठराला की आपण काहीतरी आगळं वेगळं केलं पाहिजे, सर्वच सारखं केलेलं. त्यावेळेस मी मग जॉब सोडला आणि त्याच्यात अभ्यासक्रमात लागली आणि शोध घेतला की घरेलू कामगार काय असतं, कशा पद्धतीने तिची हौस असते, तिची मौज असते, ती गरिबीतून थोड्या पैशामध्ये तिचा संसार कशी चालवते.
हम्म. हम्म.
मग थोडंसं मी श्रम एरियाचा फिरण्याचा प्रयत्न केला, त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांना संघटित करायचा प्रयत्न केला आणि दोन हजाराला मी ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत सुरू केलं.
म्हणजे कामगारांना रोजगार कसा मिळावा या मिळावा याकडे तुमचं जरा जास्त अगदी.
जास्त लक्ष होतं.
खूपच छान सांगितलं तुम्ही, पण आम्हाला तुमच्या या कार्याविषयी जाणून घ्यायला आवडेल नक्कीच.
हो. आता कार्य म्हटलं, आता कसं असतं आपल्या घरामध्ये धुणं भांडेवाली बाई असते बघा, आणि ती बाई काय सांगते आपल्याला, ताई आज असं झालं, ताई तसं झालं. हिला काय सवय झालेली असते, परत तिला गांगरलेली असते.
बरोबर.
ॲक्च्युली कसं झालंय ना, आपण काही काळात नशामुक्ती केंद्र सुरू केले होते, पण ते सक्सेस नाही झाले काही ठिकाणी.
बरं, अच्छा.
आणि या घरेलू कामगारांचा हाच मुद्दा होता श्रम एरियातला, जे दारू पिऊन आलेल्या नवऱ्याला त्यांचा पैसाच मिळायचा नसायचा.
हम्म.
मग कसं असायचं, ती कुठंतरी मागून आणणार, थोड्या पैशात ती पाच पहिले पाचशे रुपयात करायची, आता हजार, आता खूपच छान पगार मिळतो यांना. ज्यापर्यंत त्या संघटित नव्हत्या तोपर्यंत यांची मारामार खूप होती.
बरोबर.
मग त्याच्यावर आम्ही अभ्यासक्रम केला की हिने कमवायचं काय, दिवसभर तर ही बाहेर राहील तर हिची मुलं काय शिकतील, मग हिच्या मुलांचं संगोपन ही कशी करेल, मग एवढीशा पैशात ही बाई काम कसं करणार. मग त्याच्यावर माझा जोर लागला. मग तिथून मी तिचे कामांचं मांडणी आणि हाकणी आखणी करत गेलो आम्ही.
ओ.
अगं बाबा, घरात किती माणसं आहेत, तुम्हाला काय काम हवं आहे, ह्या पद्धतीने त्यांची आखणी करून त्यांना मॉडिफाय करत गेलो.
हम्म. म्हणजे प्रत्येक घरामधली बाई ही त्यांच्या घरापुरता त्यांचे पैसे जेवढे मिळू शकतात तेवढं करू शकत होते.
येस, ती करू शकते. आणि तिला मात्र मग चार नाही सहा घरी करावं लागायचे, पण दिवसभर तर ती त्याच्यात असेल तर मुलांचं संगोपन ती करू शकणार नाही.
करेक्ट.
आणि घरी गेल्यानंतर परत हा तर नसडी नवरा दारू पिऊन येऊन तर तिला तर खायलाच मिळत नसेल, तर मग ही दुसऱ्याच्या घरी रोजगार कसा मिळवणार.
अगदी खरं.
तर ह्या क्षेत्रात ना खूप गांगारलेली आणि परिस्थितीने खूपच नाजूक अशी लोकं होती, जी आता मॉडिफायकडे गेली आहेत थोडीशी.
बरोबर. बरोबर. गेली आहेत. ओके.
आता चांगल्या चांगल्या ठिकाणी मुंबईसारखं आणि महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगते, भारतामध्येच नाही तर सगळीचकडे डोमेस्टिक worker ही घरेलू कामगार फार गरजेची झालेली आहे.
करेक्ट.
ही असेल तरच वुमन वर्किंग वुमन बाहेर पडू शकते ना.
वर्किंग करू शकतंय, कारण घर सांभाळायला पण घरी कोणीतरी हवं.
आणि त्यांच्या येस हो, मग ही दुसऱ्याचं घर सांभाळता सांभाळता स्वतःचं घर विसरून पडलेलं असतो ना, मग तिला मी आठवण करून देत असते.
स्वतःच.
आणि मग ह्या कार्यामध्ये जाऊन मग मी ह्या महिलांना एकत्र करून श्रम एरियामध्ये फिरणं, प्रत्येक श्रमिक श्रम एरियामध्ये आम्ही रोजगारच्या ठिकाणी गेलो, प्रत्येक महिलांना एकेकीला आणताना आम्हाला तो संघर्ष खूप मोठा होता.
बरोबर. बरोबर.
काय देणार ह्याच्यावर, आणि कसं आहे ना, ती काय देणार आहे मागताना आम्हाला तिच्या चीड नव्हती येत.
खरंय.
आम्ही तिला एकच म्हणायचं, एकत्र ये, जे मिळेल ते तुला मिळेल. मग तसं करत करत आम्ही आजपर्यंत ह्या क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत तरी त्यांना मॉडिफाय करून उभं केलं आहे. आणि आजही त्या एकत्र संघर्ष करतात. आणि ह्याच ठिकाणी मग आम्ही पुष्कळ करता करता कामगार संघटना स्थापन करता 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 सगळेच पार्ट मग आयुष्यातले सुरू झाले.
स्थापन झाले. अगदी खरं. तुम्ही म्हटलात की मॉडिफाय आता बरेच गृहिणी झालेल्या आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? मॉडिफाय म्हणजे नेमकं काय असून काय काय परिस्थिती बदलली?
मॉडिफाय म्हणजे कसं, पहिले काय परिस्थिती बदलली, रोजगार बदलला त्यांचा, रोजगाराचा रेट वाढला, प्रत्येक कामाचा रेट वाढला.
ओके.
पहिले एका घरात गेल्यावर हे एवढं एवढं काम आहे, एवढे पैसे मिळतील, हे कोण ठरवायचं, मालक.
बरोबर.
पण आता आमचीच घरेलू कामगार तिच्या कामाचा रेट ठरवण्यात इतकी तरी ती बल्लाट आणि मॉडिफाय झाली आणि सक्षम झालेली महिला आहे, जी आज चांगली राहते, चांगलं बोलते, मोबाईलचं क्षेत्र झाले त्याच्यामुळे ती पटकन कामाच्या ठिकाणी मालकिणीला सांगू शकते मी पाच मिनटं लेट येऊ शकते.
सक्षम झाले आहे. नक्कीच. अगदी. सांगू शकतो.
ह्या बदल झालेला आहे तिच्यात.
ओके, नक्कीच. खूप छान माहिती दिली ताई.
Thank you.
आणखीन एक प्रश्न ताईंना विचारूयात आपण.
हो बोला.
तुम्हाला या कार्यात सर्वात जास्त सपोर्ट कोणाचा आहे जे तुम्ही आज कार्य करत आहात?
अच्छा, सगळ्यात सपोर्ट सांगितलं तर माझ्या संघटित कामगारांचा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे आज, जो त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि हा माझा सपोर्ट आहे. आणि तसं पाहिलं तर या कार्यामध्ये वरील अधिकाऱ्यांचा, सरकारी अधिकाऱ्यांचा, तालुक्यांचे अधिकारी, त्याच्यानंतर माझ्या ट्रेड union चे बॉस जे आहेत आमचे देसले सर वगैरे, राजू भाऊ, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आम्ही कार्यशाळा चालवतो त्यावेळेस आम्हाला हा सपोर्टच वाटतो.
बर, नक्कीच.
आणि या सपोर्टावरच्या जोरावरच आज आम्ही असंघटित क्षेत्रात बल्लाळपणे जाऊन बल्लाळपणे कामगार संघटित करतो आणि ह्याच सपोर्टवर आज आम्ही जोरावर लाल सलामही त्यांना राजूभाऊंना आम्ही करतोय. आणि या लाल लाल सलाममध्येच एक लाल सलाम खूप जोरात असतो, जो सन्मानाचा असतो, म्हणून संघटित क्षेत्रामध्ये म्हणतो आम्ही जोरात लाल सलाम.
वा.
बोला.
एक महिला म्हणून तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, या कार्याबद्दल तुमचा अनुभव कसा आहे?
तर महिला म्हटल्यानंतर तर तुम्हाला सांगायलाच नको की काय असतं महिला.
खरंच.
आणि कसं असतं ना, ह्या कार्यात उतरताना ना पुष्कळच्या गोष्टीचा विचार करून उतरावं लागतं. आणि महिला म्हटलं का पहिला म्हणजे घर, स्त्री प्रधान पुरुष प्रधान असलेला आजचा आपला देश आहे, सुटत नाही आणि ती सोडू शकत नाही.
बरोबर, अगदी खरंच. कुठल्याही बाईला घर कधीही सुटत नाही, सोडू शकत नाही.
मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? तर अशा वेळेस आमच्याकडे माझे मिस्टरच माझा, आपण म्हणतो ना माणसाच्या मागे स्त्री असते, तसं स्त्रीच्या मागे पुरुषही असतो जो आपल्याला पुढे नेणार असतो.
खरंच. वा
आणि या कार्यात उतरताना एकच ध्येय केला होता, घरावर तुळशीपत्र कसं ठेवायचं, सकाळी निघाल्यानंतर रात्री बारा वाजता घरी कसं यायचं.
वा.
घरातला एकच व्यक्ती मला विचारायचा, अकरा वाजले सुनीता अजून पोचली नाहीयेस, एवढा एकच फोन माझ्यासाठी यायचा आणि मग मी त्यावेळेस घरात यायची. आणि अशा वेळेस जेव्हा मी कार्य केलं तर इतकं पिंजलं की तालुका पूर्ण मी काम सुरू केलं की कुठं श्रम आहेत. आणि ह्या श्रमामध्ये मी बांधकाम कामगारमध्ये पण घुसली, मग ते क्षेत्र मी स्थापन केलं.
बरं.
मग अशा वेळेस मला असं वाटलं तर ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीमध्ये काम करतात, मग या रोजगार हमीच्या लोकांना पण आपल्याला एकत्र केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्यावेळेस मात्र आम्हाला ग्रामपंचायतीशी तोंड द्यावं लागलं, तलाट्याशी द्यावं लागलं, तहसीलदारांच्या मिटिंगाची परमिशन घ्यावी लागली.
ओके.
त्यावेळेस मोठे मोठे बल्लाळ अधिकाऱ्यांचं एकच वाक्य असं, हे काय करताय मॅडम, हे रिकामं काम आहे, ह्या रिकाम्या कामावर तुम्ही कधीतरी शिक्का मारा, असं मला वाटायचं.
शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे.
आणि मी त्यांना ते सांगायचे. आणि कधी कधी ते माझे कामांचं मला कधी शिक्का लागत असेल तरी मला परमिशन लागत असेल तर मला परमिशन पंधरा पंधरा महिना महिना दिवस देत नव्हते.
अरे बापरे.
कधी मला वाटलं की एखाद्या कामगाराचा लाभ मिळणार आहे, दोन हजार सत पंधरा, सोळा, सतरा, अठरा हा काल माझा इतका भयानक होता, अंगाला काटे येणारा होता. जेवायची वेळ ही मला माहिती नव्हती. सकाळी सातला घर सोडलं तर मी रात्री बाराला घरात यायची. आणि अशा वेळेस महाराष्ट्र शासनाच्या लोकांनी मला खूप मदत केली आणि त्यावेळेस त्यांच्याबरोबर मला काम करण्याचे जे अनुभव आले, पण एक कामाचा एक अनुभव तर सो बेटर, पण एक स्त्री म्हणून तर तुम्ही मला विचारलं तर स्त्रीच्या बाबतीत फारच भयानक असतं.
बर. बरोबर.
सगळ्याच गोष्टी दृढ असतात आणि ते पचवणं.
स्त्रीला एका सगळं सांभाळावं लागतं.
येस, पण ती बाहेर गेलेली स्त्री ही सुरक्षित नसते, एवढंच मला सांगावं वाटतं.
जर वर्किंग स्त्री असेल, खरी गोष्ट.
आणि त्याच्यामध्ये वाघीण बनणारी स्त्री असेल तर ती कुठंही तरून जाणारी असते.
वा,
मग त्यामुळे तिला उत्तर देणं, तिची हिंमत, तिचं सगळं लढाऊपणा, जर स्त्रीमध्ये कणखरपणा असेल तर ती ह्याला तावून जाते.
कुठेही लढू शकतो
पण आपल्याला विरोध होतो. स्त्रीला अजूनही हे पुरुष पुढे जाण्याची क्षमता त्यांच्यात नाही आहे की स्त्री पुढे जाईल तर काहीतरी करेल का, हा म्हणून स्त्रीला अजूनही मागे टाळलं जातं.
असंच म्हटलं जातं, आजही असंच म्हटलं जातं.
जरी कितीही उच्च पदावर वर्किंग वुमन जाऊ द्या, पण तिच्या विचारधारेला अजूनही महत्त्व दिलेलं न दिलेला हा समाज आहे.
नाही.
त्याच्यामुळे मला भरपूरसे अनुभव पण असे आलेत जे मला टाळले गेलेले आहेत. कधी कधी आपल्याच तालुक्यांमध्ये पण प्रोग्रॅममध्ये दबाव येणं, हे करू नका, ते करू नका, आंदोलनं करू नका.
बरोबर.
आता घरेलू कामगारांचे आंदोलन आमचे ज्यावेळेस सुरू झाले, I actually आम्ही हा लाल झेंडा घेऊन जातो. ऑल india, मी सांगणार माझ्या संघटनेचं नाव, मी ऑल india union ट्रेडमध्ये काम करते, तो म्हणजे माझा विळा हातोडी. आणि या विळा हातोडीमध्ये ज्यावेळेस मी काम करते, या संघटनेला भारतामध्ये सगळ्यात पहिली संघटना कामगारांची आहे, जी शंभर वर्ष बल्लाडपासून चाललेली आहे.
वा
आणि अण्णाभाऊ साठे, आंबेडकर, फु शाहू फुले यांच्या विचारधारामध्ये आणि लेनिन आणि मार्क्स अशा विचारधारामध्ये गुलामगिरीला मात करणाऱ्या या संघटना होत्या.
वा, अगदी अगदी.
म्हणून मी या संघटनेकडे पोहोच झाली आणि आज या ठिकाणी प्रतिउत्तर देऊन आज मी इथं बल्लाडमध्ये काम करू शकते. आणि आज संघटित असंघटित क्षेत्रावर जाऊन तुम्ही तर म्हटला तर काय अनुभव स्त्री म्हणून, कधी कधी आम्हाला साईडवर कामगारसुद्धा घुसू द्यायचे नाही सुरुवातीला.
बरोबर.
ते एकदम दबाव करायचे, अगदी त्यांच्या त्या भाषेमध्ये, आयला हाय काही बाईनं कामच नाही शे, हाय कशाला या सूट आले काम, म्हणजे त्यांना इतका प्रश्न पडायचा. पण मी त्यांना खूप समजवायचे, अरे तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
खरं.
पण इतकं फिरावं लागलं मला या समाजामध्ये की मी कुठल्याही साईडवर गेलं तर कामगार काहीतरी अंगावर तंबाखूची पुडीच फेकणार, तुमचं विमलच फेकणार, वरतूनच आरडाओरडा करणार. म्हणजे मी घाबरून घरी जाणार किंवा माझं काम थांबवणार. पण असं करताना महिलांचा पण असंच कधी कधी आमच्याबद्दल व्हायचं. पण आता खूप छान आहे आणि हे क्षेत्र आता खूप पुढे गेले.
मग एका महिलेला ते उच्च स्थान मिळावं याबद्दल तुमचं काय मत?
म्हणून या महिलेला उच्च स्थान मिळण्यासाठी आणि विचारधारा मिळण्यासाठी संघर्षावर मात करणं.
वा.
आणि आपली क्वालिफाईड महिला असल्यामुळे आणि तिने तिची विचारधारणा आणि तिचं ध्येय आणि तिचं शिखर, कितीही काटे येऊ द्या, आते हैं तूफान कितने भी कांटों में, आगे बढ़ो महिलाएं, बस सामने एक सलाम ठोकने को.
क्या बात है. खूप छान माहिती.
ये महिला हमेशा ठोकना चाहिए, वही महिला रहती है.
क्या बात, क्या बात है, क्या बात है, क्या वा ताई, तुमचं कार्य खूपच छान आहे. एक महिला म्हणून तुम्ही माय मंचच्या या माध्यमातून इतर महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
प्रश्न तर खूप छान की तुमचा, महिलांना संदेश पोचवण्याचा. आजच्या मायमंचाचं वरून आपल्याला महिलांसाठी जे मला सांगायचं आहे, महिला या क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात यावं. काही महिला अजूनही या क्षेत्रात असंघटितमध्ये असंघटितच राहिल्या, त्या संघटित झाल्याच नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्या महिलांनी एक मंचावर येऊन एकत्रकरण करून या कामाला अजून बल्लाळपणे मदत केली तर मला वाटतं की आपण मायमंचाचा सगळ्यात मोठा सहारा बनू शकतो. आणि हा मायमंच हा आपला मायाचा मंच असणार आहे, म्हणून सगळ्याच संघटनेतल्या आणि सगळ्याच worker, सगळ्या क्षेत्रातल्या महिलांना सन्मान करणारा हा मायमंच आहे, जो हिऱ्यासारखा चमकतोच आणि आजीचा बटवा म्हणून मायमंच आहे. ह्या आजीने हा मायमंच बनवला, ह्या आजीचे पहिले धन्यवाद केले पाहिजे. ह्या क्रांतिकारी महिलेला माझा लाल सलाम. आणि ह्या मायमंचाला सतत असेच पिढ्यानपिढ्या मायमंच इतका उल्लंडीवर जावो की हिऱ्याची चमक असते आयुष्यभराची, तर मायमंच हा आयुष्यभराचा चमकणारा हिरा असावा असं मला वाटतं. आजीचा बटवा आणि हाच मायमंच आहे. आणि महिलांना हेच सांगणार आहे, एकत्रकरण करा आणि एकत्रित या. महिलांनी महिलांचा सन्मान करायला शिका आणि महिलांनीच महिलांना मदत करा. म्हणजे आज महिला मायमंचासारख्या महिलांच्या, आजीसारख्या महिला पुढे येतात तर अजून आपल्यासारख्या महिलांच्या हजारो हात तिला लागो आणि हा मायमंच खूप मोठा बल्लाळ हो आणि एकत्रीकरण करा, हेच मी महिलांना सांगेन. आणि माझ्या कार्याबरोबर तुम्हाला लाल सलाम. जाता जाता मी मायमंचासाठी दोन लाईन म्हणू इच्छिते. मायमंच हा माईचा ग उडला ताऱ्यावर, गाजला रणरागिणीचा संसार हा वाऱ्यावर. मायमंच आला बाई ग, मायमंच आला बाई ग, आल्या महिला तारका चमकून, हिरकणीचा आला बार, हा मंच मणीचा बार, हा मंच मणीचा माय, हा मायमंच ओ मायमंच, चला मायमंच.
क्या बात आहे. तुम्ही खूपच छान आम्हाला संदेश दिलेला आहे आणि आमच्या महिलांसाठी तर खूपच छान तुम्ही संदेश पाठवलेला आहे की एकत्रित व्हा, संघटित व्हा आणि महिलांना उच्च स्थान मिळावं यासाठीही तुम्ही खूप सारे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याहून खूप छान असा संदेश आपल्या माय मंचच्या या चॅनलवरून तुम्ही आम्हाला दिलेला आहे.
येस,
तुम्ही आमच्या मायमंचच्या या चॅनलवर आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद तुमचे पण ताई, आणि खूपच छान तुम्ही पण आहात त्याबद्दल अजून एकदा तुम्हालाही धन्यवाद. एक स्त्री म्हणून तुमचा सन्मान आणि तुम्हाला लाल सलाम.
धन्यवाद. धन्यवाद.